माननीय सुहासभैय्या बाबर, खानापूर आटपाडी विधानसभा यांना स्वामी समर्थांची कृपा लाभल्याने चैतन्य एकनाथ देशपांडे यांनी नवस पूर्ण केल्याबद्दल अक्कलकोट ते विटा अशी पायी स्वामी समर्थांची मूर्ती घेऊन प्रवास सुरू केला आहे. ही निस्सीम भक्ती आणि श्रद्धेचा एक उत्तम आदर्श आहे. स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने हा प्रवास सुखकर आणि प्रेरणादायी ठरो हीच प्रार्थना. त्यांच्या भक्तीचा प्रवास इतरांना स्फूर्ती देणारा ठरेल.
माझं नाव चैतन्य एकनाथ देशपांडे. मी प्रॉपर गोमेवाडीचा आहे. मी माननीय श्री आमचे नेते सुहासभैया बाबर हे खानापूर आटपाडी विधानसभेला निवडून यावे भरपूर मताने म्हणून मी अक्कलकोट ते विटा पायी दिंडी असा प्रवास करीन म्हणून असा नवस केला आणि हा महाराजांच्या आशीर्वादाने हा माझा नवस पूर्ण झाला. हा नवस फेडण्यासाठी मी आज अक्कलकोट ते विटा चालत जात आहे.
तुमचं पुढचं ध्येय काय?
अ?
पुढचं ध्येय काय?
पुढचं ते म्हणजे आमच्या भैयांच्याकडून टेंभूचं तर पाणी आता सगळ्या शिवारामध्ये पोचलं आहे. भैयाकडून येणाऱ्या रोजगार चालू व्हावा युवक वर्गांना, हीच आमची अपेक्षा आहे.